नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहे अनुब्लॉग चॅनल. आजच्या व्हिडिओमध्ये मी स्टार्ट करते आहे माझ्या गुड गार्डनमध्ये या सुंदर सेवंतीच्या फुलांनी. खूप दिवसापासून ही फुले फुललेली आहे आणि गार्डनला खूप छान शोभा येते. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की मोहरीची ढेपचं फर्टिलायझर आपण कसं बनवायचं आणि याच व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे पूर्ण प्रोसेस. तर व्हिडिओ पूर्ण नक्की पहा, स्किप करू नका. एक एक स्टेप खूप महत्त्वाची असते. मित्रांनो, फुलझाडामध्ये महत्त्वाची गोष्ट असते की फुलं जे सुक सुकायला लागतात ते वेळेवर तोडणं खूप गरजेचं असते. सुकलेली फुलं जर आपण वेळेवर तोडली नाही तर झाडांची सगळी एनर्जी सुक्या फुलांकडे जाते आहे. तर हे बघा, हे सरसूची ढेप, याला मोहरीची राईची ढेप पण म्हणतात, खली म्हणतात. हे मी एक किलोचं पॅकेट आणलेलं आहे आणि अर्धच करणार आहे, कारण एक किलो पॅकेट भरपूर होऊन जाते. आता आपल्याला दिसायला थोडीशी आहे पण खूप जास्त होते, तर अर्ध पॅकेट मी ठेवून देते आहे. आणि आणि ही छान राहते हिवाळ्याकरता, ही गरम असते खात आणि हिचे फायदे पण खूप असते. आता बघा, मी हे अर्धी ठेवून देते आहे आणि अर्ध्या लिटर सॉरी अर्धी बाटलीमध्ये मी हे सरसूची ढेप टाकते आहे आणि तीन चार दिवसासाठी ठेवून देते आहे. दोन दिवस तीन दिवस चालेल आणि छान त्याला सावलीत ठेवायची आहे. तीन चार दिवसांनी खूप छान फर्मेंट होऊन जाते आणि आपल्याला हे सावलीमध्ये ठेवून द्यायचं आहे आणि तुम्ही बघू शकता आहे. आता ही तीन दिवसानंतर छान त्याला बबल्स आलेले आहे. आता हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. याचा अर्थ की ढेप आपली व्यवस्थित फर्मेंट झालेली आहे. आता मी एका काडीने नीट मिक्स करते आहे आणि छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता बिलकुल मला स्मेल येत नाही आहे, कारण आपण हे तीन दिवसानंतरच लगेच करत आहे. जर आपण जास्त दिवस ठेवली तर त्याचा स्मेल पण खूप येतो, पण तो स्मेल आपल्या गार्डनसाठी चांगलाच राहतो आणि नंतर तो काही वेळाने निघून पण जातो. पण आता तसं काही प्रकार घडलेला नाही आहे, कारण हे तीन दिवसाचाच रिझल्ट आहे. आता आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक लिटर खत आलं चांगलं असं गाळून घ्यायचं आहे. तर हे आहे एक लि अर्धा लिटरचा डबा आहे, तर मी एक लिटरचं प्रमाण सांगते आहे. एक लिटरला आपल्याला पाच सहा लिटर पाणी पाहिजे आहे. तर आपलं छान गाळून घ्यायचं आहे. अंदाजे घेतलं तरी चालते काही असं, पण आपल्याला केव्हाही डायरेक्ट खत द्यायचं नाही आहे, फर्टिलायझर द्यायचं नाही आहे, कारण आपल्या झाडांना नुकसान पण होऊ शकते. केव्हाही आपल्याला लिक्विड द्यायचं असेल तर पाण्यामध्ये मिक्स करूनच द्यायचं आहे छान. आणि बघू शकता आणि कलर पण खूप सुंदर आलेला आहे. आणि हे बघा किती छान झालेलं आहे. आता मी सगळ्या झाडांना देते आहे, फळांच्या, फुलांच्या, भाजीपालांच्या. मोहरीची ढेप खूप चांगली राहते. मोहरीची ढेप महिन्यातून फक्त एकदाच वापरा आणि उन्हात देणं टाळा. सकाळी किंवा संध्याकाळी द्या. आणि लहान रोपांना खूप डायल्यूट करून द्यावं लागते. आता बघा मी स्ट्रॉबेरीच्या झाडांना पण देत आहे. स्ट्रॉबेरीच्या झाडांसाठी खूप चांगला आहे आणि स्ट्रॉबेरी बघा किती लवकर वाढ होत आहे. कारण लास्ट टाईममध्ये पण मी फर्टिलायझर दिलं होतं ॲलोवेरा आणि गुडचं, तर खूपच छान मला रिझल्ट मिळालेला आहे. आता हे मोहरीची ढेप पण खूप छान आहे. त्याआधी का करायचं, आपल्याला सुके फुलं काढून घ्यायचे आहे. जेवढे फुलं सुके राहते तेवढे झाडावरचं भार वाढतो आणि न्यू ग्रोथ यायला पण वेळ लागते, झाड कमजोर होतो. जेवढी आपण सुकलेली फूल तोडाल तेवढे झाड निरोगी राहील आणि नवीन कळ्या यायला पण मदत होईल. आता मी थोडेसेच फूल तोडते आहे, नंतर काही वेळाने पूर्ण फूल तोडणार आहे. आणि बघू शकता तुम्ही, आणि ह्या फुलांचा आपण छान कंपोस्टमध्ये टाकू शकतो, खत बनते. आपल्याला काहीच गार्डनमधलं कुठलंच फुलं पानं सगळं आपलं वाया जात नाही. आपण कंपोस्टमध्ये परत त्याचा आपण उपयोग करू शकतो. तर आपल्याला पहिले आधी सगळे फुलं तोडून घ्यायचे आहे जे सुकलेले आहे. आणि आता हे खत द्यायचं आहे. खत हे आपल्या कुंडीच्या प्रमाणे द्यायचं आहे. जर खूप मोठं असेल तर अर्धा लिटर, एक लिटर जसे पाणीचं मी बनवलेलं आहे. आणि लहान जर असेल तर त्यानुसार द्यायचं आहे. आणि जेव्हा आपण कुठलंही लिक्विड देतो तर आधी एक दिवस पाणी द्यायचं नाही, कारण आपण जर पाणी देऊन आणि लगेच जर खत दिलं तर आपलं सगळं वाहून जाईल. तर हे खूप गरजेचं आहे आणि उन्हाच्या वेळेस द्यायचं नाही आहे. तर बघू शकता मी सगळ्या झाडांना आणि स्ट्रॉबेरीच्या झाडांना पण देत आहे. आणि माझा स्ट्रॉबेरीचा रिझल्ट खूप छान आलेला आहे मागच्या फर्टिलायझरनी. आज आणि कुठलंही खत एका वेळेस रोज रोज द्यायचं नाही. पंधरा दिवस, दहा दिवस किंवा एक महिना असं गॅप ठेवलं तर आपल्या फ फळ झाडांचा पण नुकसान न होताच फायदाच होतो. कुठलीही गोष्ट अति दिल्याने अति तिथे माती म्हणतात तेच आहे. तर अतिप्रमाणात दिलं की आपले झाडं पण खराब होऊ शकतात. आता हे मी मुळ्याचे झाडं लावलेले आहे आणि त्यानुसार मी थोडं थोडंच देत आहे. मोहरीची ढेप खूप चांगली राहते, पानं हिरवीगार राहतात, फुलधारणा आणि फळधारणा वाढते, माती सुपीक होते, केमिकल खताची गरज कमी होते. पण हे खत नेहमी डायल्यूट करूनच द्यायचं आहे आपल्याला. आणि हे बघू शकता हे ही माती सुकलेली आहे, त्यानंतरच मी हे खत देत आहे आणि खूप चांगलं राहते. आणि मी दरवर्षी आता देते. आपण जेवढं गार्डनिंग करतो तेवढी आपल्याला आयडिया पण येते. आता हे ब्रोकलीचं झाड आहे, मी सगळ्या झाडांना देऊन राहिलेली आहे.
हे आलूचं झाड आहे आणि आलूचे झाडं पण खूप हेल्दी झालेले आहे. आणि मी सगळ्या झाडांना फळाच्या फुलांच्या बघू शकता फ्रेंड्स, माझ्या झाडाला आंब्याला बार पण आलेला आहे पहिल्यांदा. आणि आंब्याचं झाड बघा किती छोटं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. अशाच ऑर्गॅनिक गार्डनिंग टिप्ससाठी अनुब्लॉग चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता माझ्या गार्डनमधले कांदा, लसण, मी याचा व्हिडिओ पुढे दाखवणारच आहे. आणि खूप छान असे बनलेले आहे माझ्या गार्डनमध्ये ना, खूप असे झाडं पण निघतात, ते काढून टाकायचे आहे. आणि बघा तुम्ही सगळ्या ऑर्गॅनिक खतामुळे फुलांची वाढ, किती सुंदर कलर आणि किती छान झाडं झालेले आहे. नुसतं मी कचऱ्यामधूनच हे झाडं लावलेले आहे. मातीचं प्रमाण खूप कमी असतं माझ्या गार्डनमध्ये आणि बघा किती छान रिझल्ट आलेला आहे. प्रत्येक झाडांना काही ना काही नवीन आणि कलर बघा, आपल्या ऑर्गॅनिक खतामुळे फुलांचा कलर आणि किती हेल्दी राहतात. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक.